काही प्रश्न होते आमचे. आपण जसं नॅशनल आता राष्ट्रीय युवा महोत्सव झाला, तसं राज्याचा.
हा कार्यक्रम एवढी सुंदर व्यवस्था ज्यांनी केली त्यांचं सुद्धा या ठिकाणी कौतुक केलं पाहिजे. आणि म्हणून जे मोदी मैदानावरती ज्यांनी सर्व अरेंजमेंट केली होती ते दीपाली डिझाईन, त्यांनी समारंभ असतील, तिथला मीडियाचे सगळं आयोजन करण्यामध्ये आणि ब्रँडिंग करण्यामध्ये त्यांनी आयोजन केलं होतं, त्यांचंही मी आभार मानतो. आणि लालूजी अँड सन्स ज्यांनी हे युवाग्राम सगळं उभारण्यामध्ये त्यांनी मदत केली, त्यांचे सुद्धा मी आभार व्यक्त करतो. आणि गौतम
शेतकऱ्यांनी जागा दिली. शेतकऱ्यांनी जागा दिली.
हा शेतकऱ्यांचेच करतो आणि गौतम छेडा जे SGIचे प्रमुख आहेत त्यांनी सर्व भोजनाची व्यवस्था, निवासाची व्यवस्था, प्रवासाची व्यवस्था त्या ठिकाणी केली आणि म्हणून त्यांचं सुद्धा मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि जे माझे शेतकरी राजा आहेत त्यांनी मनाचा मोदी साहेब येत आहेत, एवढा मोठा कार्यक्रम होतोय आणि म्हणून मनाचा मोठेपण दाखवून त्यांनी सर्व हे जमीन आम्हाला फ्री त्या ठिकाणी दिली, त्याच्याबद्दल सुद्धा मी त्यांचे सर्वांचेच मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
की जे पुरस्कार आहेत ते पंतप्रधानांच्या हस्ते आम्हाला मिळायला हवे होते, पण तसं होऊ शकलं नाही. काही नियोजनामध्ये काही चूक झाली किंवा नियोजनातच तसं काही नव्हतं, असं काही आहे का?
ते बोलताय.
राष्ट्रीय युवा पुरस्कार हे पंतप्रधानांच्या हस्तेच द्यावेत असं काही संकेत नाही. प्रत्येक वर्षी प्रत्येक राज्यामध्ये पंतप्रधानांच्या उद्घाटन जरूर होतं किंवा राष्ट्रपती उपराष्ट्रपती येतात. प्रत्येक राज्यामध्ये वेगवेगळ्या परिस्थितीत मागच्या आपल्याकडे झाला झाला तो उपराष्ट्रपती आले होते उद्घाटनाला. आणि साधारणपणे पुरस्कार 5 दिवसानंतर दिले जातात आणि कधी कधी ते पुरस्कार दिल्लीमध्ये पण दिले जातात. यावेळेला त्यांनी या ठिकाणी दिले आणि केंद्रीय मंत्री स्वतः होते पुरस्काराला, त्यामुळे तसं काही प्रश्न येत नाही.